विधान परिषद सभापती पदावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दावा आहे, सूत्रांनी माहिती दिली आहे. सत्तेत सहभागी होताना विधान परिषद सभापती पद देण्याचं महायुतीमध्ये आश्वासन देण्यात आलं असल्याची राष्ट्रवादीतल्या सूत्रांकडून माहिती कळतीये. सभापती पदाची निवडणूक घ्यायची असल्यास आजच मुख्यमंत्र्यांकडून निवडणुकीची तारीख कळवण्याबाबत राज्यपालांना पत्र जाणं हे अपेक्षित आहे. आणि दुसरीकडे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या देखील सभापती पदावर दावा आहे. भाजपकडून Ram Shinde तर शिवसेनेकडून Nilam Gorhe इच्छुक आहेत. आमचे प्रतिनिधी विशाल सवने सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. विशाल, विधान परिषद सभापती पदावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं दावा सांगितल्याचं सूत्रांकडून कळतंय, काय नेमकी आणखी माहिती आहे?
नक्कीच विधान परिषद सभापती संदर्भात काही दिवसांपासून जे आहेत त्या हालचाली सुरू असताना आपल्याला दिसून येत आहेत. दोन दिवसापूर्वीच महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी राज्यपालांची देखील भेट घेतली होती. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी देखील राज्यपालांची भेट घेतली होती. देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीमध्ये विधानसभा परिषद सभापतीच्या निवडीबाबत काही चर्चा झाल्याची देखील सूत्रांनी जी आहे ती माहिती दिली होती. दरम्यान आता जी माहिती समोर येते या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे Ajit Pawar यांच्याकडून विधान परिषद सभापती पद जे आहे त्याच्या त्या संदर्भात त्यांनी दावा केलेला असल्याची देखील माहिती समोर येते. दुसरीकडे एकनाथ शिंदे असतील त्यांनी देखील त्यांच्या देखील गटाने जो आहे तो दावा केलाय.
हम्म
त्याचबरोबर भाजपने देखील दावा केल्याचं समोर येते. त्यामुळे विधान परिषद निवड सभापती निवडीबाबत तिन्ही पक्ष जे आहेत ते आग्रही असल्याचं दिसून येते. मात्र दुसरीकडे महत्वाचं म्हणजे जर निवडणूक घ्यायची झाली तर आजचाच दिवस जो आहे तो महत्वाचा ठरणार आहे. आजच्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांची भेट घेणं जे आहे ते अपेक्षित ठरणार आहे. कारण आता अवघे दोन दिवस जे आहेत ते विधान परि अधिवेशन जे आहे ते संपण्यासाठी कालावधी जो आहे तो आहे.
हम्म होय
त्यामुळे आजचा दिवस जो आहे तो महत्वाचा ठरणार आहे.
ठीक, विशाल, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, अधिक माहिती वेळोवेळी जाणून घेत राहू. विशाल सवने आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर विधान परिषद सभापती पदावरून सध्या तिन्ही पक्षांमध्ये एकंदरीत रस्सीखेच दिसून येते.
Zee चोवीस तास.